लोणार येथील डॉक्टर जाकीर हुसेन हायस्कूलमध्ये अन्नऔषध सहाय्यक आयुक्त मान्य श्री गजानन धिरके साहेब यांच्याद्वारे वृक्षारोपण. पर्यावरण संरक्षण आणि हरित महाराष्ट्र मोहिमेच्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्याचे अन्न औषध सहाय्यक आयुक्त मान्य श्री गजानन धिरके साहेब यांच्या हस्ते लोणार येथील डॉक्टर जाकीर हुसेन हायस्कूलच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर फिरोज खान सर व वर्ग शिक्षक, लोणार केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे तालुका अध्यक्ष अफसर खान व शहर अध्यक्ष चंदन दरोगा, तसेच लोणार केमिस्ट अँड ड्रग्ज असोसिएशनचे अन्य पदाधिकारी कैलाशभाऊ बचाटे, हाजी रिजवान जड्डा, संतोष सानप, पंजाब शिंदे, वसीफ अहमद खान व स्थानिक मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी वृक्षारोपणात उत्साहाने भाग घेतला. अन्न औषध सहाय्यक आयुक्त मान्य श्री गजानन धिरके साहेब यांनी सर्वांना पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व पटवून देत प्रत्येकाने किमान एकतरी झाड लावून त्याचं संगोपन करण्याचं आवाहन केलं. हरित महाराष्ट्र, निरोगी महाराष्ट्र हा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. CT India News साठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.